नमस्कार मंडळी, कोकणातल्या ह्या तिसऱ्या डेली ब्लॉगमध्ये आपलं मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आजच्या ही सुरुवात आहे ना कशी काही गडबडच होती. कसं कसं आहे, मम्मीला देखील आमच्या कुंभारवाडीमध्ये सोडून आलो. आज गाडीचा प्रवास होता. तर मंडळी, आजचं आजच्या ह्या डेली ब्लॉगची सुरुवात अशी काहीशी होते. बाहेरूनच किती प्रसन्न असं वातावरण आहे, हे बघा, ढगाळ असं वातावरण आहे. सो म्हणणार आता आजचा ब्लॉग करावा. आज थोडं मळब देखील आहे. तर मंडळी, आता कसं आहे, सर्वीकडे तर आता भाजवणी वगैरे आता पार पडले. सो आता आपले हे गावचे आता डेली ब्लॉग येतच राहतील. आणि मंडळी, तुमचा जर आवर्जून आपल्याला सपोर्ट असला तर प्रश्नच नाही, पुढचा ब्लॉग येण्याची जबाबदारी माझ्यावर असणार. सो तुमचा सपोर्ट एकदम आता ह्या दोन व्हिडिओला मस्त सपोर्ट भेटला. भाजवलच्या काही नंतर ते पावसाळा बनवणारा पक्षी तो देखील आपल्या चॅनल, त्याला देखील मस्त सपोर्ट मिळाला आहे. सो चला आता घरी जाऊया. मम्मीला देखील आता कुंभारवाडी सोडून आलो आहे. तुम्हाला कोणते कोकणातले व्हिडिओ पाहायला आवडतील कमेंट करून आवर्जून सांगा, जेणेकरून ते मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर आणण्याचा प्रयत्न करेन. सो चला आता घरी जाऊया आणि आजचा हा ब्लॉग आपण आज कंटिन्यू करूया. चला असेच कंटिन्यू राहत राहा, पुढे बघूया काय काय घडतं या ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, आज आहे ना थोडंफार मळब असले ना भरपूर, म्हणजे नेहमीप्रमाणे आज काहीतरीच गरम होते राव. चला गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, आता घरी आलोय आणि हा ब्लॉग आता आपण कंटिन्यू करूया. चला हे बघा मंडळी, एक गोष्ट दाखवायची राहिली. हे बघा, आमच्या घराच्या समोर आहे ना इकडे कालबे बघा, हे बघा केवढं मोठा बांधला नाही. हे बघा केवढं बघा आहे. हे बघा पूर्ण असे माशाने पूर्ण कवर झाले आणि वाटल्या वाटल्या माशा बघा फिरतायत. हे चावले ना लय बेकार. हे बघा आमच्या घराच्या पुढे शेवण, जी शेवण आहे ना तिच्यावर आहे. हे बघा असे उंच, आणि रात्री जे लाईटीवर वगैरे येतात, ही यांची जे माशा असतात ना ते लाईटीवर वगैरे येतात. आणि मंडळी इकडे बघा हिर वगैरे कशी घातलेले आहेत, यांच्या हिरापासून झाडं वगैरे तयार केले जाते. आणि त्या साईडला कोकम वगैरे आहेत, ते सुकशी घातलेले आहेत ते बघा. बघा मंडळी, ते कोकम आईने इकडे ते सुकवून परत त्या मिठाच्या पाण्यामध्ये ते भिजून ते एकदम आता उन्हामध्ये वाळवण्यासाठी घातलं नाही. त्याचे कोकमाच्या आमसुळा केली जातात कोकणात. चला मंडळी, आता दुपार झाली आणि ऊन बघा बाहेर बघू शकता, एकदम तडाख्याचं असं ऊन पडलंय. आणि सकाळी बघा ना तर एकदम मळबच मळब होतं, वाटायला संध्याकाळी पाऊस येईल, पण नाही आला पाऊस. सो ऊन बघा तडाख्याचं असं ऊन पडलंय. घराच्या पाठीमागे आलोय आणि इकडे बघा लाकडं वगैरे अजून भरायची राहिलीत. आईची बघा, आईची इकडे करामती बघा, हे एकदम असं पूर्ण जे क माच इकडं पूर्ण भरून टाकला नाही, खोपटी अर्ध पाकं भरला नाही. हे बघा. तर मंडळी, आपले देखील आता ह्या खोपटी बसल्या आंब्याची इथं ना काही तुरा आला होता. तर आता अर्धा पावसा मे अर्धा जे वादळ वगैरे पाऊस वगैरे आला ना त्या अवकाळी, तो त्याच्यामुळे त्या पूर्ण असा खाली पडून गेला. स्वतः काही राहिलेला आंबा होता ना त्याला आता का कैरी बघा एवढी झाली मोठी, ही बघा अशा दोन तीन आहेत कैऱ्यावरती.
हे बघा मंडळी, इकडे बघा बाबांनी देखील सकाळी सफर केलेलं होतं. कसं आहे पाऊस, आता पावसाचे दिवस येतील, त्यानंतर पाऊस वगैरे सडकन ना घराच्या साईडला, म्हणून थोडंफारशी सफरं केली नाही. हे बघा बाहेर किती पण बंगला वगैरे असू दे, पण सफरं हे घराला लागतंच. सो आम्ही देखील सफरं केलेलं, बाबांनी सकाळी सकाळी करून, मी सकाळी लवकर उठून केलेलं होतं सफरं, छोटंसं केलेलं आहे. आणि त्या साईडला एक त्यामध्ये आपल्या मंडपचं वगैरे सामान वगैरे होतं ना, सो ते देखील आहे. आणि हे इकडे सोप. आणि हे मंडळी कसं आहे, अगोदरचं पहिलं सफरं होतं आपलं, आणि या साईडला आज केलेलं. तर मंडळी प्लीज कुठे जात असेल तर पाण्याची वगैरे बॉटल वगैरे सांगा ती सोबत घेऊन जा. कसं आहे आता गावाकडे ऊन पण तेवढं तडाख्याचं आहे. सकाळी मळब होतं पण वाटलं नव्हतं ऊन येईल, पण शेवटीला ऊन एकदम तडाख्याचं भरलं आहे. इकडे बघा फणस बघा, आणि या साईडला मंडळी इकडे फणस बघू शकता, हे वरती भरपूर लागलेत. हे बघा प्रत्येक फांदीला फांदीला फणसच फणस आहे. आणि सकाळी आपण नेली होती ती आपली बाईक, हिच्यावरचा आपला सकाळचा प्रवास होता. आणि हे बघा मंडळी, आमच्या आईनं आहे ना जे वरती जे नारळींच्या साय साईडला होतं जे तेरं होतं ना ते खाली लावले. कसं खरं तर अलवटे जे ज्या पानाच्या केल्या जातात. हे बघा, आणि इकडे बघा आईच्या करामती, इकडे देखील अल अलवट्याचं पानाचं तेरं लावलेलं आहे. आणि इकडे सोबत इकडे केले आहेत. आता आता बघा कोका आला इकडे. आमच्या आईंना इकडे थोडंसंच लावलं होतं, पण कसं आहे पाण्याचं वगैरे जे वरती कपडे वगैरे धुतले जातं ना ते झाडांना देखील इकडे पाणी मिळतं, त्यामुळे ते एकदम असं पसरणं झालं. हे बघा मस्त. आणि सोबतच मंडळी साईडून अशा जास्वंदीची झाडं लावलेली आहेत, आणि त्याचबरोबर इकडे लिंबीची झाडे लावलेली आहेत. आणि इकडे शेवग्याचे वगैरे एक झाड लावलेलं आहे. बघा केवढं आता मोठं झालं आहे. तर चला मंडळी, आता थोडासा गॅप घेतला होता दुपारी आणि आता संध्याकाळची कंटिन्यू करते. तर आता चाललो आहे मी लाकडाला, मम्मी गेली पुढं आमच्या शालेकडे, सो तिकडे जातो आता लाकडं आणायला थोडीफार. संध्याकाळची आता वेळ झाली. चला इकडे बघा केकाटे वगैरे ओरडतायत, कोण दिसले ना जनावर वगैरे तर केकाटे या ओरडत असतात. चला पुढे आता फटाफट मार्गस्थ होऊया. तर मंडळी संध्याकाळचा बघा, संध्याकाळ झाले आणि संध्याकाळचे वाजलेले चार बरोबर. आणि हे संध्याकाळचं एकदम बघा तडाख्याचं एकदम असं ऊन आहे. हे बघा अक्षरशः घामाच्या धारा वाहत आहेत. चला मम्मीने पुढे गेले.
चला मंडळी, मम्मीच्या आम्ही शोधात आलोय, पण मम्मी तर आमची इकडं जामनवाड्याकडे वाटतं गेली, तिकडे आता चाललोय. आ हॅलो, बघा मालावरती गेले, नाही एकदम चक्क होते. तर मंडळी कसला थंडगार इथे वाटतंय जरा. कसं आहे उंबराची इकडे देखील सावली देखील आहे ना, त्यामुळे थंडगार असं कदाचित वाटत असेल. हे बघा पूर्ण सावली आहे इकडे या साईडला. चला अजून तिकडे वरती जायचे. तर आता मंडळी कसं आहे, जामनवाड्याकडं ग वनवा वगैरे गेलाय ना, त्यामुळे कसं गवत वगैरे जळलंय, त्यामुळे इकडे अशी फेरफटका असतो आठवड्याने एकदा तरी मित्राबरोबरचा. हा हा मस्त वारं सुटलंय राव. हे बघा इकडे मस्त समोरचा डोंगर बघा, कसलं भारी वाटतंय राव. तर मम्मी वरच्या साईडला गेली वाटतं, त्या साईडला लाकडं गोळा करते वाटतं. चला आपण पण जाऊया. पर्यंत वारा बघा, हा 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 मस्त मारणाला मस्त असं वारं सुटलंय. आणि मंडळी आमच्या जामनवाड्याकडे बघा अशी ठिकाणे आहेत की आता इकडे आलात ना तर पावसाच्या सीझनला तेव्हा प जे काही छोटे छोटे एकदम कोवळं गवत असतं त्या तेव्हा तिथे फोटोशूट करण्यासाठी एकदम प्र परफेक्ट जागा असते ना, मस्त. ते क पाणी एकदम वाहतं आणि त्याच्यातून एकदम ती कोवळे कोवळे गवत, रिमझिम पावसाचे पावसाचे थेंब, अप्रतिम वाटतं. इकडे आम्ही पावसात एक एकदा फेरफटका इकडे मारतो, मस्त भारी वाटतं. इकडे आंबे वगैरे करवंद वगैरे कोकणातला रानमेवा हे सर्व सगळं इकडे सर्व आपल्याला मिळतं, पण भारी वाटतं. तिथला काही अनुभवच वेगळा असतो राव. हा बघा जामनवाड्याकडे आली व इकडा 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 उडव उडव उडव, साईडला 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 उडव, तिकडे कुठं बोलतो. अबे इकडा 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 या साईडला पलवीत इकडा इकडे धावते, इकडे इकडे धावते, सोड वरती कर बाबा, तोडलंस. चल पळ पळ.
फाटलं. हा हा हा
सोड चंदा, दोरा सोड.
पडलं. बघा मंडळी, कोणाचं तरी इकडे माळावर पतंग पतंग इकडे राहिलं होतं, ते पूर्ण फाटलंय, पोरं उडवत आहेत. हे बघा मंडळी, आमच्या जामणवाड्याच्या माळावर कधी पण या, इकडं मस्त अशी हवा असते मस्त. इकडे जांभळं वगैरे लागलेले आहेत, म्हणजे इथे अजून बारीक आहेत, एका वर अजून कोवळी आहेत. अजून वटपौर्णिमेचा थोडा टाइम जाईल. हे बघा मस्त सुंदर अशी हवा सुटली राव. हा का पतंग. तर मंडळी इकडे बघा, इकडे आम्ही पहिलं आहे ना शेळ्या होत्या आपल्या, तिकडचा मस्त ब्लॉग व्हायचा पावसाळ्याच्या वेळी. तेव्हा इकडे मस्त या माळरानाला शेळ्या लाव चरवायला लावायच्या आणि यावरती जांभळीने चढायचो पावसाळ्याच्या वेळी आणि जांभळा खात बसायचो. हा बघा मंडळी इकडचा डोंगर, आणि ती त्या साईडला आहे ना, त्या इकडे खालती तिकडे आमची शेती आहे आहे दुलपवाडीतली, ती बघा खालती खालच्या साईडला. आणि आपण जे इकडची भटकंती होती आपल्या रानातली, तर त्या डोंगरापर्यंत गेलो होतो, त्या समोरच्या त्या एकदम अशा. आणि तिथून आपण सगळे वाडे वगैरे वाडे वस्ती वगैरे ब बघित होतो. मस्त भारी वाटतंय. पडशील. मंडळी आमच्या जामणवाड्याकडचे ना इकडचं पावसाच्या वेळी फेरफटका होतो तेव्हा इकडची मजाच वेगळी असते राव, कसलं भारी वाटतं. आणि ती जे पावसाळ्यावालं पाखरू पक्षी ओरडतो ना तो एकदम अप्रतिम. अशा माळरानावर असतो तो पक्षी तो बसलेला. एकदा एकदा ह्या झाडावर, नाहीतर इकडे खालती कुठेतरी, नाहीतर त्या साईडला असतो. पण इकडे मस्त मस्त त्या एकदम पावसाच्या रिमझिम रिमझिम या सुरात आणि पक्ष्यांच्या मधुर आवाजात मस्त गात असतो, तेव्हा एकदम मजाच वेगळी असते तेव्हा. तर मंडळी आजचा हा ब्लॉग इथं आपण आता याची एंडिंग करूया. कर खरं तर कसा हा छोटासा आपला जामणवाड्याकडचा छोटासा फेरफटका होता आणि जास्त काही तुम्हाला या व्हिडिओतून दाखवू शकलो नाही, कारण मम्मीन पण इकडे छो थोडीशी लाकडं काढलं नाहीत, आता ते आता घरात नेऊया, संध्याकाळ झाली एकदम फार. चला आता मंडळी, आता नेक्स्ट टाईमला आपण इकडं येऊ तेव्हा नक्की इकडं दाखवू सर्व. तर I hope मंडळी, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. कोकण आपलंच आहे, काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.